नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? तर बघा, आता आपल्या मुलांच्या परीक्षा चालू झालेल्या आहेत, काहींच्या छोट्या मुलांच्या होणार आहेत. आता परीक्षा म्हटलं की आपल्या आयांना सर्वप्रथम काळजी पडते ती आपल्या मुलांच्या तब्येतीची. आणि तब्येत म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढवणं गरजेचं आहे. कारण आता जे वातावरण आहे ना, ते कधी थंडी आहे खूप, तर कधी पाऊस पडतोय, तर कधी मध्येच ऊन पडतंय, असं काहीतरी चालू आहे. त्याच्यामुळे काय होतं, रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि पटकन मुलं आजारी पडतात. तर तसं नको व्हायला म्हणून आपण मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवायची आहे. तर त्यासाठी आता मी आज हा पदार्थ घेऊन आलेली आहे, इम्युनिटी बूस्टर पोळी. तर ही पोळी बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा सारण बनवायचं आहे. ते सारण सगळ्यात महत्त्वाचं आहे. सारणामध्ये जे पदार्थ घातलेले आहेत ना, ते जास्त पौष्टिक आहेत आणि त्याचे जे आपल्याला फायदे आहेत ते मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्वप्रथम कढईमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला बदाम, काजू, अक्रोड भाजून घ्यायचे आहेत. तर बदामाने व्हिटॅमिन ई मिळते व हाडांचे आणि डोळ्यांचे आरोग्य सुधारते. काजूमुळे आपल्याला आपल्या पेशी निरोगी राहतात आणि मानसिक आरोग्य उत्तम राहते. अक्रोड हे आपल्या मेंदूचे आरोग्य सांभाळते, त्यामुळे आपली स्मरणशक्ती वाढते. तर हे छान मस्त खरपूस भाजून घेतलेले आहेत. चला आता आपण काढून घेऊया हे. त्याच कढईमध्ये आपल्याला भोपळ्याच्या बिया घ्यायच्या आहेत, म्हणजेच मगज घ्यायचे आहेत आणि आता ते सुद्धा छान भाजून घेऊया. भोपळ्याच्या बियांमध्ये पोटॅशियम, झिंक आणि मॅग्नीज सारखे खनिज असतात आणि व्हिटॅमिन के असते. या बियांचे पोषक तत्व शरीराच्या जखमा भरण्यास मदत करतात. या बियांचा चटचट आवाज यायला लागला की समजायचं भाजून झाल्या. आता आपण ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण खसखस घेतलेली आहे. खसखससुद्धा छान मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखसमध्ये ना आपली पचनक्रिया वाढवण्याचे गुण असतात आणि खसखस खाल्ल्यामुळे झोप चांगली लागते. तर चला, खसखससुद्धा छान भाजून झालेली आहे, ती पण आता आपण काढून घेऊया. आता आपण अंजीर थोडंसं गरम करून घेऊया, म्हणजे ते सॉफ्ट होतं आणि पटकन मग ते बारीक होतं मिक्सरला. तर चला, अंजीर आपल्या हाडांचे व हृदयाचे आरोग्य चांगलं राखतं, त्याच्यामुळे अंजीर खाणंसुद्धा खूप गरजेचं आहे. हाडंसुद्धा खूप चांगली मजबूत करतं. आता आपण मखाने घेतलेले आहेत. तर मखाने ना आपली पचनसंस्था मजबूत करण्यासाठी आणि पोटाचे आजार दूर करण्यासाठी फायदेशीर आहे. त्यामुळे हे सुद्धा आपल्या आहारात असलंच पाहिजे. हे सुद्धा आपण हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत.
आता कढईमध्ये आपण तूप घेतलेलं आहे चमचाभर आणि हे डिंक घेतलेलं आहे. डिंक तुपावरती छान फुलवून घ्यायचं आहे. गॅस थोडा फास्ट करायचा आहे, म्हणजे चांगलं फुलतं, कडक होत नाही, खुसखुशीत होतं. डिंक आहे ना, हाडे मजबूत होतात डिंकामुळे आणि आपल्या शरीराचा थकवा लवकर दूर होतो, म्हणून डिंक खाणे जरुरी आहे. तर चला डिंक आपण छान फुलवून घेऊया. आता ही आपण काढून घेऊया. आता परत थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि ही खारीक पावडर आहे, ही छान तुपावरती भाजून घ्यायची आहे. खारकेमुळे रोगप्रतिकारशक्ती शरीरातली वाढते व शरीराची हाडं मजबूत होण्यास मदत होते. चला मस्त आता खारीक पूड भाजून घेऊया. छान झालं. आता आपली सगळी जिन्नस भाजून झालेली आहेत. तर आता आहे ना, जर एक बाऊल आपले हे सगळे ड्रायफ्रूट्स असतील ना, तर अर्ध बाऊल आपण गूळ कापून घ्यायचा आहे, तो याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. वेलची पावडर असेल तर पावडर घाला, नाहीतर वेलचीचे सोलून दाणे घालायचे आहेत. आणि आता आपल्याला हे मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर चला आता आपलं सारण रेडी आहे. हे सारण जे आहे ना, ते आपल्या मुलांची रोगप्रतिकार शक्ती, स्मरणशक्ती आणि हाडे मजबूत होण्यास मदत करणार आहे. एकदा हे सारण बनवून ठेवा आणि मुलांना आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही नाश्त्याला किंवा टिफिनला याची पोळी करून देऊ शकता. तर चला आता आपण पोळी बनवूया. मी तुम्हाला पोळी बनवून दाखवते. तर आता आपण जे चपातीला कणिक घेतो ना, तेच कणिक घ्यायचं आहे. थोडंसं पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि आता आपण याची छोटीशी आधी चपाती लाटून घेऊया. आता आपण जे सारण बनवलेलं आहे ना, ते ह्या चपातीवरती ठेवायचं आहे. व्यवस्थित मस्त भरपूर सारण घ्यायचं आहे. आणि आता हे बघा, याच्या कडा एकत्र करायच्या, जसं मोमोज वगैरे बनवतात ना तसं, असं मस्त एकत्र दाबून घ्यायचं आहे आणि ते पीठ तिथेच दाबायचं आहे. आणि जे दाबलेली साईड होती ना, ती वरच्या बाजूला घ्यायची आहे, लक्षात ठेवा, दाखवायचं राहून गेलं माझं. आणि असं लाटायला घ्यायचं आहे. लाटताना सुरुवात मधून करायची आहे. कडेपासून जर लाटायला सुरुवात केलात ना, तर सारण पूर्ण मध्ये येईल आणि मग पोळी फुटण्याचे चान्सेस येतात. त्याच्यामुळे मधून लाटायला सुरुवात करायची आहे. हलक्या हाताने लाटायची आहे, बिलकुल दाब द्यायचा नाही आणि घाई करायची नाही. एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे. सुकं पीठ घेऊन लाटायचं आहे, कारण पोळी चिकटूसुद्धा शकते ह्याला पोळपाटाला, म्हणून असं पोळपाट फिरवत फिरवत हळूहळू आता आपण कडा लाटून घ्यायच्या आहेत. शेवटी छान मस्त कडा सडकून घ्यायच्या आहेत व्यवस्थित पोळीच्या. मस्त सुंदर गोल गरगरीत आता पोळी आपली रेडी आहे. तर चला आता आपण पोळी भाजून घेऊया. त्या पोळी तव्यावरती घातलेली आहे. आता मस्तपैकी खरपूस भाजायची आपल्याला. हळूच पलटी करायची तिला, जास्त पटकन चमचा घालायचा नाही, नाही तर फुटू शकत्या. हळूच पलटी करायची.
बघा आता मस्त फुलते पोळी, कशी टम्म लगेच फुगली की नाही, छान फुलते पोळी. त्याच्यामुळे आतमध्ये सारण भरपूर आहे आणि फुटली नाही आहे, त्याच्यामुळे मस्त टम्म फुगते. बघा मी या साईडून कॅमेरा धरून सुद्धा दाखवते, छान मस्त फुलली आहे आपली पोळी, मस्त फुगली की नाही टम्म, म्हणजे छान खरपूस झालेली आहे. आता आपण मस्त तूप लावून छान तिला भाजून घेऊया. मस्त थोडी गोल्डन करायची आहे ही पोळी, कारण आपल्या मुलांना खायची आहे, कच्ची बिलकुल राहिली नाही पाहिजे, कारण ती लगेच फुगते आतमध्ये सारण असल्यामुळे, म्हणून थोडी गोल्डन करायची आहे. चला आता दुसरी पण करून दाखवते मी. बघा दोन्ही पोळ्या बघा मस्त माझ्या छान टम्म फुगतात. बघा मस्त फुगतात की नाही पोळ्या, म्हणजेच छान झाल्यात. ही पोळी ना चवीला अतिशय सुंदर आणि चविष्ट लागते, तुमच्या मुलांना खूप आवडेल, अगदी मुलं रोज मागून खातील एवढी छान होते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा आपली पोळी रेडी आहे. तुम्हाला मी जवळून पण दाखवते आणि अशी एकदम मस्त सॉफ्ट झालेली आहे छान. बघा दुमडूनसुद्धा दाखवते. बघा एकदम मी तिला अशी पुडी केली तरीसुद्धा ती छान झालेली आहे, मस्त पोळी सॉफ्ट आणि सुंदर झालेली आहे. तर तुमच्या मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुम्हीसुद्धा असं सारण बनवून ठेवा आणि पोळीसुद्धा बनवा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.